नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महात्मा गांधी विद्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. खानापूर येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या महात्मा गांधी विद्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना 194व्या जयंतीनिमित्त विद्यालयाचे प्रथम विद्यार्थी रघुनाथ यादव यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जागृती केल्याने सर्व क्षेत्रात महिला आपला ठसा उमटवत आहेत, असे रघुनाथ यादव यांनी म्हटलंय. मुख्याध्यापक सुभाष देशमुख यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव केला. प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक शशिकांत जाधव यांनी केलं. क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, अशी अपेक्षा शशिकांत जाधव यांनी व्यक्त केली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ शिक्षिका ज्योत्स्ना गुरव, सारिका तापकीर, विजय सुरवसे तसेच विद्यार्थी इंद्रनील सुरवसे, रुचा जाधव, कीर्ती नवगिरे यांनी विचार व्यक्त केले. ज्येष्ठ शिक्षक भगवान मदने, सारिका तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षिका होऊन सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहिली. सूत्रसंचालन रिचा जाधव, दीक्षा जगताप, स्नेहल सांबरे, आभार भक्ती मांढरे हिने मानले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत पारितोषिक पत्र विद्यार्थी तसेच शाखा पातळीवर आयोजित निबंध, काव्यलेखन, चित्रलेखन, चित्रकला, रांगोळी, गायन, वादन आदी स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. पारितोषिक वितरण वाचन ज्येष्ठ शिक्षक भीमराव आदलिंग, तानाजी मुकणे, नूतन ओतुरकर, अपर्णा आढाव, सुजाता भोसले, सारिका तापकीर यांनी केले. सहकार्य मीरा कदम, रमेश कोळी सुकाळे, सुजाता दौलताबाद यांनी केले.